नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे सत्तेच्या आधारे काही आमदार मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. बदनाम करण्याचा प्रयत्न का करत आहेत? कारण त्यांना सध्याची सत्ता काबीज ठेवायची, त्यांना स्वतःची सत्ता जाऊ द्यायची नाहीये आणि दुसऱ्या बाजूला maratha समाजातील व्यक्तींना आरक्षण द्यायचं नाहीये. त्यांना जर द्यायचं असलं असतं तर मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे त्यांनी पूर्ण केली असती, पण त्यांच्या प्रतिस्पर्धी या ठिकाणी आंदोलन उभे केले जात आहेत जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचा लढा हा फुटला पाहिजे. त्यांच्या प्रतिस्पर्धी आंदोलने उभे केले जात आहेत. या ठिकाणी बघितलं असेल सत्तेतील एक आमदार व्यक्ती आहेत, त्यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बेताल वक्तव्य सुद्धा केलेत. त्याच्यामध्ये पाहिलं असेल प्रसाद लाड असतील, दुसरीकडे बघितलं असेल rajendraraut असतील. rajendraraut यांनी तर डायरेक्टली मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला आता पाठिंबा दिलाय, पण त्यांना विरोध करणं सोडलं नाहीये. त्यांचं म्हणणं आहे मनोज जरांगे पाटील महाविकास आघाडीला जवळ घेतायत आणि महायुतीला विरोध करतायत. मनोज जरांगे पाटील कुठल्याही पक्षाला जवळ घेत नाहीयेत, पण जे maratha आरक्षणाचे विरोधक आहेत त्यांच्यावर सडेतोड टीका करतायत, हे 100% खरं आहे. दुसऱ्या बाजूला बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत maratha समाजातील व्यक्तींसाठी जे उपोषण केले ते तुम्ही करू शकत नाहीत. फक्त एवढं तुम्ही करू शकता, 3 टाइम खाऊन रस्त्यावर येऊन ठिय्या आंदोलन मांडून बोंबलू शकता, पण मनोज जरांगे पाटलांसारखं उपोषण करून तुम्ही कुठल्याही प्रकारचा महत्त्वाचा जो लढा आहे तो लढवू शकत नाहीत. जी कॅपॅसिटी मनोज जरांगे पाटलामध्ये आहे, जी मनोज जरांगे पाटलांच्या मनात तळमळ आहे, ती तुमच्या मनामध्ये तळमळ नाहीये. जर तुमच्या मनात तळमळ असली असती तर डायरेक्टली मनोज जरांगे पाटलांशी भेट घेतली असती आणि मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दिला असता. मनोज जरांगे पाटलांची मागणी कोणती आहे की या ठिकाणी ज्या व्यक्तीला कुणबी नोंदी सापडल्यात त्याला ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्या आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा. याच्याही पलीकडे तुमचं कोणतं मागणं आहे? आता तुम्ही म्हणताय की मी तुम्हाला पाठिंबा देतोय की मनोज जरांगे पाटलांच्या मागणीनुसार प्रत्येक maratha समाजातील व्यक्तीला ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यात यावं, अशा प्रकारे तुम्ही बोलताय. पण याचं कारण काय आहे? आतापर्यंत का बोलले नाही? कारण तुम्हाला आता येणारी विधानसभा डोळ्यासमोर दिसते, कारण लोकांनी तुम्हाला विरोध करायला सुरुवात केली. rajendraraut असो की प्रसाद लाड असो, यांना सडेतोड उत्तर maratha समाजातील व्यक्तीनं दिलं आहे आणि ते न्यूज चॅनलवर पाहून तुम्ही लगेच तुमची जे काही महत्त्वाची मागणी आहे ती बदलली. या अगोदर तुमचं वाक्य होतं की maratha समाजातील व्यक्तींना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिलं गेलं नाही पाहिजे, अशी तुमची मागणी होती. पण आता तुमची मागणी का बदलली? कारण maratha समाजातील व्यक्तींनी तुम्हाला लगेच त्या प्रश्नाचं उत्तर देऊन टाकलं. उत्तर कोणतं आहे? मनोज जरांगे पाटलांनी जी महत्त्वाची मागणी लावून धरली ती 100% खरी आहे आणि सत्याच्या मार्गाने आहेत, म्हणूनच मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागचा पाठिंबा कमी होताना दिसत नाहीये आणि तेच पाहून सत्ताधारी व्यक्तींच्या डोळ्यात खुपताना दिसतंय. म्हणूनच तुम्ही पाहिलं असेल rajendraraut यांनी सध्या या ठिकाणी ठिय्या आंदोलन उभारलंय. ठिय्या आंदोलन कशासाठी? की या ठिकाणी महाराष्ट्रातील राज्य सरकारनं विशेष अधिवेशन बोलावलं पाहिजे.
आणि maratha आरक्षणाचा तिढा सोडवला पाहिजे. अरे इथं ठिय्या आंदोलन मांडण्यापेक्षा मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की तुम्ही विधानसभेत आवाज का उठवला नाही, विधानसभेमध्ये मागणी का केली नाहीये, आताच तुम्हाला ठिय्या आंदोलन करण्यासाठी सध्या वेळ आहे का? म्हणजे याचा अर्थ काय की मनोज जरांगे पाटलांच्या प्रतिस्पर्धी या ठिकाणी आंदोलन उभे करणे, मनोज जरांगे पाटलांच्या प्रतिस्पर्धी या ठिकाणी उपोषण करणे, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचा लढा फुटला पाहिजे आणि maratha आरक्षणाची मागणी मागे पडली पाहिजे, हाच तुमचा हेतू आहे. लोकांनी ओळखून सोडलाय तुमचा हेतू कोणता आहे, आपल्या नेत्यांचा बचाव करायचा, आपल्या पक्षांचा बचाव करायचा, पण मनोज जरांगे पाटलांना बदनाम करायचं, हेच महत्त्वाचं तुमचं षडयंत्र लोकांच्या लक्षात आलंय. म्हणून लोकांनी सध्या एक गोष्ट लक्षात ठेवली, तुम्ही कितीही प्रमाणामध्ये मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करत असाल तर 100% लोकांना माहिती आहे तुम्हाला पाहिजे ती सत्ता आणि मनोज जरांगे पाटलांना पाहिजे ते आरक्षण. मनोज jarangepatil या ठिकाणी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारण करत नाहीयेत, पण तुम्ही 100% राजकारण करतायत. तुम्हाला माहिती आहे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी विरोधातील व्यक्तींना विचारणा करावी अशी तुमची मागणी आहे, पण मनोज जरांगे पाटलांनी कायद्यांचा अभ्यास केलाय, तुमच्यासारख्या या ठिकाणी बिनकामाचा अभ्यास केला नाहीये. मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी कायद्याचा अभ्यास करूनच सत्तेतील व्यक्तींनाच ही मागणी केली आहे. तुमच्यासारखे आतापर्यंत पाहिलं नाही की विरोधातील व्यक्तींकडे मागणी करतायत. विरोधातील व्यक्तीकडे मागणी कधी केली जाते हे कधी कायद्यात लिहिलंय का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अरे लहानातील लहान मुलांना कळतंय की जी आपली मागणी असते ती सत्तेतील व्यक्तीकडे असते. मान्य आहे लोकांना की या ठिकाणी महाविकास आघाडीतील आमदारांनी सुद्धा मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दिला नाही, लोक मान्य करतायत ना. मग या ठिकाणी तुम्ही पण नाही आणि ते पण नाही, तिसराच व्यक्ती कोणीतरी येईल. मग या ठिकाणी ना तुमची सत्ता ना त्यांची सत्ता, तिसऱ्याच व्यक्तीची सत्ता मनोज जरांगे पाटील आणतील, हेच त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे त्या मागणीकडे तुम्ही लक्ष द्या, त्याच्यावर राजकारण करण्याचा प्रयत्न करू नका. मनोज जरांगे पाटलांची मागणी, ती मागणी कोणती आहे, तळागाळातील लहान लेकरांपासून ते वयोवृद्ध माणसापर्यंत माहिती आहे. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा. आणि याच गोष्टीबद्दल तुम्ही परत परत विचारणा करत असाल तर तुमच्या एवढा मूर्खपणा कोणाचाच नाहीये. कारण पाहिलं असेल या ठिकाणी रडक्या गराण्यासारखं तुम्ही परत परत तेच प्रश्न विचारतायत की या ठिकाणी तुमची मागणी कोणती आहे. अरे मागणी या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे, तुम्हाला का माहीत नाहीये? पण या ठिकाणी तुम्हाला ते करायचे ते राजकारण, मनोज जरांगे पाटलांना करायचे ते समाजकारण, कारण त्यांना समाजातील तळागाळातील गोरगरीब लेकरांचं कल्याण करण्यासाठी maratha आरक्षण घ्यायचं आहे. तुमच्यासारखं त्यांना राजकारण करायचं नाहीये. मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत जे उपोषण केले ते एकाच कारणासाठी, maratha समाजातील व्यक्तींना आरक्षणाचा लाभ मिळावा. या ठिकाणी तुम्ही ठिय्या आंदोलन करताय ते स्वतःच्या सत्तेसाठी करतायत. तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये maratha समाजातील लोकांचा विरोध होतोय म्हणून आता तुमची मागणी बदलली. ठीक आहे, तुम्ही मागणी बदलली, पण या ठिकाणी प्रत्येक आमदारांनी आश्वासन द्यावं ही सुद्धा तुम्ही मागणी केली आहे. पण या ठिकाणी विधानसभेमध्ये ज्यावेळेस तुम्ही याच प्रकारचा आवाज उठवला असता तर आतापर्यंत काही आमदारांचे म्हणणे आतापर्यंत लोकांना कळाले असते, पण आता सध्या वेळ कमी आहे. पण या कमी वेळेमध्ये विशेष अधिवेशन बोलावून प्रत्येक आमदारांचं म्हणणं काय आहे हे होईल का हो? आणि जर होणार असेल तर 100% राज्य सरकारने त्याच्यासाठी कुठंतरी पाऊल उचलला पाहिजे. तुम्ही इथं गाऱ्हाणं मांडण्यापेक्षा विधानसभेत मांडा. मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करण्यापेक्षा maratha समाजातील मुलांना कशा प्रकारे आरक्षण देता येईल याचा विचार करा. मनोज जरांगे पाटील कुठल्याही राजकीय पक्षाला जवळ घेत नाहीयेत, कुठल्याही राजकीय पक्षांना या ठिकाणी विशेष करून विरोध करत नाहीयेत. मेन महत्त्वाचं, जे आरक्षण विरोधक असेल त्याला 100% सडेतोड उत्तर देत आहेत. पण या ठिकाणी पाहिलं असेल की सध्या महाविकास आघाड्यातील काही आमदार असो की काही खासदार असो, त्यांनी जर maratha आरक्षणाच्या विरोधात बेताल वक्तव्य केलं असेल तरी त्यांना मनोज जरांगे पाटलांनी सोडलं नाहीये. मग तो कोणताही आमदार असो आणि कोणताही खासदार असो. तुम्ही या अगोदर न्यूज चॅनलमध्ये पाहिलं असेल, पण सध्या तुम्हाला डोळ्यामध्ये काय दिसतंय? येणारी विधानसभा निवडणूक. तुम्हाला 100% माहिती, विधानसभेत जसा झटका बसला तसाच फटका विधानसभेत बसतो आणि त्याचं एकमेव कारण आहे ते म्हणजेच मनोज जरांगे पाटील. कारण त्यांच्या पाठीमागे बहुसंख्य लोकांचा पाठिंबा आहे आणि त्यांची मागणी कुठंतरी सत्याच्या मार्गाने आहे. पण त्यांच्या प्रतिस्पर्धी आंदोलने उभे करून मनोज जरांगे पाटलांचा लढा फोडण्याचा तुमचा प्रयत्न आहे, तुमचं षडयंत्र आहे, हे प्रत्येक लोकांच्या ध्यानात आले. म्हणून लोक यांना तुमच्या प्रश्नांना, तुमच्या उपोषणांना, तुमच्या या ठिकाणी आंदोलनांना कुठल्याही प्रकारचा कवडी मोल भाव देणार नाहीयेत. लोकांना कळून चुकलंय तुमचं जे आता सध्या आंदोलन आहे, हे आंदोलन 3 टाइम खाऊन आहे. लोकांना कळून चुकलं की हे सध्या स्वतःची सत्ता जपवणूक करण्यासाठी आहे, न की समाजातील व्यक्तींच्या भल्यासाठी. मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत जे उपोषणं केले, जे आंदोलनं केले, ते स्वतःच्या भल्यासाठी नाही तर समाजाच्या हितासाठी केले, हे लक्षात ठेवा. एवढाच गोष्ट प्रत्येक व्यक्तीनं सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे. कारण आता सत्तेतील व्यक्ती अनेक प्रकारचे आमिष दाखवू शकतात. अनेक प्रकारचे आमिष पाहिला असेल मनोज जरांगे पाटलांच्या जवळच्या काही व्यक्तींना दाखवले आहेत, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांच्या काही जवळचे व्यक्ती फोडण्याचा प्रयत्न करत आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या जवळचे व्यक्ती फोडून त्यांच्या प्रतिस्पर्धी आंदोलन करण्यासाठी उभे करत आहेत, हे लोकांच्या लक्षात आलंय. म्हणून लोकांनी एकच गोष्ट लक्षात ठेवली, मनोज जरांगे पाटील जो काही निर्णय घेतील त्याच निर्णयाच्या पाठीमागे राहायचं. इतर कोणीही काही सांगितलं तर ते स्वतःच्या सत्तेसाठी बोलत आहेत, एवढंच जनतेतील व्यक्तींनी लक्षात ठेवलंय. आणि प्रत्येक व्यक्तीनं सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात काही बेताल वक्तव्य करण्याच्या अगोदर विचार करावा की मनोज jarangepatil पोटतिडकीने सरकारला भांडतायत, जेणेकरून maratha समाजातील मुलांना आरक्षण मिळालं पाहिजे, याच गोष्टीसाठी ते लढतायत. आणि तुम्ही जर मनोज जरांगे पाटलांची मागणी 100% पूर्ण करत असाल तर आत्ताच लिहून घ्या की maratha समाजातील व्यक्ती तुमचाच गुलाल उधळल्याशिवाय राहणार नाहीत. मग या ठिकाणी महाविकास आघाडीला सुद्धा कळेल की मनोज jarangepatil 100% maratha समाजातील व्यक्तींसाठीच लढा लढवत आहेत, पण या ठिकाणी तुम्ही न निर्णय दिल्यामुळे त्यांचा फायदा होतोय, एवढं तुम्ही लक्षात घ्या. कारण तुम्ही जर निर्णय देणार नसताल तर या ठिकाणी लोक म्हणतील दगडापेक्षा इटकर मऊ. या ठिकाणी अशा प्रकारची भावना प्रत्येक व्यक्तीच्या मनात असते. म्हणून तुम्ही एकतर निर्णय द्या, नाही तर मनोज जरांगे पाटलांना राजकारणात पदार्पण करण्यासाठी तुम्ही रोखू शकणार नाही. मग न महायुती न महाविकास आघाडी, मनोज jarangepatil मागणी पूर्ण करणारे व्यक्तीच सत्तेवर बसवतील. कारण मनोज जरांगे पाटलांची मागणी फक्त maratha आरक्षणाबद्दलच नाहीये. मनोज jarangepatil प्रत्येक समस्यावर सरकारशी भांडण करणार. का करणार? कारण त्यांना तळागाळातील व्यक्तींची महत्त्वाची मागणी कळालेली आहे. त्यांच्या मागण्या तुम्ही पूर्ण करत नसताल तर तुम्हाला सत्तेवर बसण्याचा अधिकार कोणी दिला? सत्तेवर बसण्याचा अधिकार कधी मिळतो? ज्यावेळेस तुम्ही खरंच लोकांच्या मागण्या पूर्ण करत असतील, समाजातील व्यक्तींच्या मागण्या पूर्ण करत असतील, त्यांच्या भावना तुम्हाला कळत असतील. पण या ठिकाणी स्वतःच्या भावना पूर्ण करण्यासाठी तुम्ही सत्तेवर आलात का, हा लोकांना पडलेला प्रश्न आहे. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला सत्तेवर बसवलंय, तुमच्या स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी नाही बसवलं, एवढंच लोकांना कळाले. आणि याच्यावरून तुम्ही जर परत परत राजकारण करणार असाल तर लोकसभेपेक्षा सर्वात मोठा फटका या विधानसभेत बसेल. म्हणून कोणतंही वक्तव्य करण्यासाठी स्वतः अगोदर विचार करा, जेणेकरून खरंच मनोज jarangepatil कोणत्या पक्षाला जवळ धरतायत का, का विशेष करून कोणावर टीका करतायत का, हे कळालं पाहिजे. मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत कोणत्याही पक्षाला आपल्या जवळ नाही घेतलं, कोणत्याही पक्षाला विशेष विरोध नाही केला. त्यांनी विरोध केला ते एकाच गोष्टीसाठी, maratha आरक्षणाचा जो विरोधक तो समाजाचा विरोधक, एवढंच गोष्ट त्यांनी लक्षात ठेवली. यावरूनच मनोज jarangepatil प्रत्येक व्यक्तीला विरोध का करत नाहीयेत हे तुम्हाला कळालं पाहिजे. विशेष व्यक्तीलाच विरोध का करतायत? कारण ते 100% maratha समाजातील आरक्षणाला विरोध करतायत. एवढं तुमच्या ध्यानात आलं तर तुम्हाला कळेल की मनोज jarangepatil त्या व्यक्तीवर टीका का करतायत. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो. ठीक आहे, तर थांबतो. धन्यवाद.